तुझ्या गळ्यात मी तुझ्या हातात परस देते.
वा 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 डायलॉग रे बाप.
अरे रुपया
तर जाऊ आपण दोघ जण.
हम्म?
हम्म.
पण त्या म्हणा लागले तुला घेऊन जाते मुंबईला.
चाल आपण म्हणू.
नाही इम्पॉसिबल नाही.
कोणतं गाणं म्हणणार तुम्ही तिथं सांगा.
तर म्हणू असं म्हणू आपण. आव येताना जाताना दत्ताची मूर्ती अनान विसरू नका बर.
वा वा वा.
बघ बाबा रुपया गाणं गिणं म्हणा लागल्यात त्या. ते पाय खाली का रे. बघ त्या गाणं गिणं म्हणा लागल्यात मस्तपैकी.
हम्म.
दत्ताची मूर्ती नाही घरी जावा लागेल शेजारी.
हा तू म्हण एखादं गाणं चल. तू म्हण रे एखादं गाणं.
म्हण बर रुपये ते म्हणते.
म्हण ना.
कांदा ना भाकर खाऊ द्या की ना मला बी जत्राला यावं.
हा हाय. काय भारी डायलॉग आला.
हम्म. रुपयानं सकाळी शेंट आणायला लावलाय मला.
किती सुगंध वास आहे.
अहो शेंट शेंटच पाहिजे म्हणला मला शेंटच पाहिजे.
हो ना.
म्हणलं घे बाबा कुठं कुठं लावायचं लाव म्हणलं बाबा.
एकशे साठ रुपयाचं घेतलं म्हणतात ते.
हो ना.
त्याची किंमत बी कळाली मला आता.
हं.
अवघड ताप आहे पण त्याचा मला.
तुला ताप येणे अवघड.
नाही नाही आता हे जर ह्यो जरी संपला ह्यो बी जरी संपला ना त्याच्या जागेवर पुन्हा दुसरा येणार आहे.
लयच त्याच हा. हा, बसा.
कोणी आणणार का?
तू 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 आणावंच लागेल
काय संबंध मग? कदर आणलाय मला कदर. कशाबद्दल?
काय आणायचं?
आणावंच लागेल.
काय?
सेंट.
हो.
जा राधा मावशीला घेऊन जा संग तुमच्या.
लय मोठे पैसे कमवू आपण.
हम्म.
कोणाची गरज नाही मा मला बी आसरा होईल तो.
देवा.
आवाज काका काम करू करू मला खाऊ घालू घालू कंटाळले विचारते.
रुपयाला पण घेऊन जा संग.
मग रुपयाच बरं आहे मला. हो.
अरे.
काय अवघड.
सगळं मुंबईचं टायवर
अरे बापरे!
मला मुंबईचं टायवर चल तू.
काय शिकत
तू माझ्यासोबत चल. लय कलाकार आहे तिथं.
अरे जायचं का?
बापा हो. नाही कॅन्सल.
हा?
काहून?
कॅन्सर लय कलाकार आहे रे ते आपल्याला.
हम्म.
जा मुंबईला जा रुपया आणि राधा मावशी मुंबईला जा तुम्ही दोघं जण.
किती बरं कलाकार आहे तिथं आपल्याला लय नोटा देतील.
नाही.
हा रुपये.
रुपया पण कलाकार रुपया गायक आहे ना रुपया.
हो ना. त्यात तुम्हाला काय के.
नाही.